महाराष्ट्रातील सामाजिक कार्यात अग्रेसर असलेल्या टायगर ग्रुपचे राष्ट्रीय अध्यक्ष तानाजीभाऊ जाधव तसेच अंबरनाथ तालुका उपाध्यक्ष सतीश उर्फ बाळा रणदिवे यांचा वाढदिवस सामाजिक बांधिलकी जपत बदलापूर शहर परिसरात विविध उपक्रम राबवून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. दिनांक दोन नोव्हेंबर रोजी असलेल्या मान्यवरांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने खरवई परिसर ते बदलापूर रेल्वे स्थानक आणि शहरातील इतर ठिकाणी जाण्या येण्यासाठी मोफत रिक्षा प्रवासाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याचप्रमाणे शहरातील तरुणांना एक दिवसीय कराटे प्रशिक्षण शिबिराचे देखील आयोजन करण्यात आले होते. यावेळी तरुणांनी मोठ्या संख्येने या शिबिरात भाग घेतला होता. वाढदिवसाच्या निमित्ताने शैक्षणिक क्षेत्रातील गरीब विद्यार्थ्यांना वह्या वाटप करण्यात आल्या. बदलापूर पूर्व परिसरातील हिंदी शाळेतील सुमारे दीडशे विद्यार्थ्यांना वह्या वाटप करण्यात आले असल्याची माहिती टायगर ग्रुपचे तालुका अध्यक्ष सतीश रणदिवे यांनी दिली आहे. यावेळी ठाणे जिल्हा काँग्रेस पर्यावरण विभाग अध्यक्ष प्रदीप गोविंद रोकडे, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस सचिव अकबर खान तसेच हिंदी शिक्षा प्रसार मंडळाचे अध्यक्ष अहमद खान, सचिव जयकुमार यादव यांच्यासह शाळेतील शिक्षकांची विशेष उपस्थिती होती. वाढदिवसाच्या निमित्ताने शहर, तालुका, जिल्ह्यातील तसेच राज्यातील विविध संघटनांनी टायगर ग्रुपचे प्रमुख तानाजी जाधव तसेच तालुका अध्यक्ष सतीश रणदिवे यांना शुभेच्छा व्यक्त केल्या आहेत. कार्यक्रमात टायगर ग्रुपचे बदलापूर शहर अध्यक्ष इबादत शेख, शहर संपर्क प्रमुख हर्षल कदम यांच्यासह टायगर ग्रुपचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज अ, अंबरनाथ तालुक्याचे टायगर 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 ग्रुपचे अध्यक्ष आमचे मित्र सतीश रणदिवे यांच्या वाढदिवसानिमित्त अ, बदलापूर शहरामध्ये वेगवेगळे कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आले होते आणि त्याचाच एक भाग म्हणून आज अ, बदलापूर अ, पूर्व वाणीवाडीमध्ये असलेल्या हिंदी प्रसारण अ, शिक्षा संस्थांच्या शाळेच्या शाळेमध्ये या गरजू विद्यार्थ्यांना वह्या वाटपाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही आज सगळे या ठिकाणी टायगर टायगर ग्रुपचे सर्व स- सदस्य आहेत. त्याचप्रमाणे अ, काँग्रेसचे आम्ही सर्व पदाधिकारी आणि शाळेचे विश्वस्त, त्याचप्रमाणे अ, संस्था संस्थेचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी आहेत. आणि अशा प्रकारे गरीब गरीब विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी मदत करण्याच्या उद्देशाने हा एक प्रयत्न आमचा असून अ, त्या उद्देशाने आम्ही आज या ठिकाणी अ, जवळजवळ शाळेतील शंभर ते दीडशे विद्यार्थ्यांना या ठिकाणी वह्यांचं वाटप केलेलं आहे. आणि असा या यापुढे देखील मोठ्या प्रमाणात शालेय विद्यार्थ्यांसाठी काम करण्याचा प्रयत्न टायगर ग्रुपच्या वतीने करण्यात येणार असल्याचं आता आम्हाला त्यांनी सांगितलेलं आहे. आणि पुन्हा एकदा असेच कार्यक्रम त्यांच्या हाती हातातून होत राहोत आणि समाजाची सेवा घडत राहो अशा प्रकारच्या शुभेच्छा मी त्यांना देतो आणि सतीश रणदिवे यांना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा व्यक्त करतो.
टायगर ग्रुपचे सर्वेसर्वा तानाजी भाऊ जाधव तसंच अंबरनाथ तालुक्याचे अध्यक्ष सतीशजी रणदिवे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने या लोकांनी वेगवेगळे अ, सामाजिक कार्य करत होते. काल त्यांचा वाढदिवस होता. काल त्यांनी अ, रिक्षा फेरी, कराटे क्लासेस आणि आज त्यांनी हिंदी शिक्षा प्रसार मंडळ इथं अ, पोरांना पहिली ते सातवीपर्यंत यांनी शंभर ते दीडशे मुलांना वह्या वाटपचा कार्यक्रम आज आयोजित केला होता. तर शाळे शिक्षणच्या वतीने इथं अध्यक्ष अहमद हुसेन खान, सचिव जयकुमार यादव हेही उपस्थित होते. असा खूप चांगला कार्यक्रम हा टायगर ग्रुपचे सतीश रणदिवे व त्यांची अख्खी टीम यांनी आज इथं शाळेमध्ये केलेली आहे आणि शाळेच्या वतीने आम्ही त्यांचं धन्यवाद देतो की असेच उपक्रम शाळेमध्ये करावं.
जय भीम, जय शिवराय, जय टायगर. आज हिंदी विद्यालयामध्ये शंभर ते दीडशे पोरांना टायगर ग्रुपच्या माध्यमातून वह्या वाटप करण्यात आले. आमचे वरिष्ठ तानाजीभाऊ जाधव यांच्या वाढदिवसानिमित्ताने, सतीशभाऊ रणदिवे यांच्या वाढदिवसानिमित्ताने काल आम्ही लोकांनी रिक्षा मोफत सेवा, परत कराटे क्लास मोफत होता, अशा भरपूर काही उपक्रम करण्याचा प्रयत्न केला. आज वह्या वाटप केल्या. आजच्या व्यक्तीने त्यांच्यामुळे आम्ही हे जे करतोय, एक समाजसेवा म्हणून आम्ही हे सगळं करत आलोय आणि पुढेही करत राहणार. जय शिवराय, जय भीम, जय टायगर.
Lokpalak news, Badlapur.